नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहामधील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 30वी कविता. कवितेचे नाव आहे माकडाचे शिकणे. गावातल्या शाळेमध्ये एकदा माकड गेले. गावातल्या शाळेमध्ये एकदा माकड गेले. मला पण शिकवा अण्णा, हळूच अण्णा म्हणाले. सध्या शाळा आहे बंद, मोबाईल बघ घरी. सध्या शाळा आहे बंद, मोबाईल बघ घरी. सगळा अभ्यास देते, रोज येतो स्क्रीनवरी. माकड गेले दुकानी, नवा मोबाईल घेई. माकड गेले दुकानी, नवा मोबाईल घेई. पैसे ठेवा मांडूनच, मालक पाहत राही. झाडावर बसे रोज, मोबाईल हाती धरे. झाडावर बसे रोज, मोबाईल हाती धरे. चित्र नाही, प्रश्न नाही, मग मित्रांना विचारे. सगळेजण पाहती, मोबाईल नाही चालू. सगळेजण पाहती, मोबाईल नाही चालू. आता कसे शिकायचे, रोज कुणाला विचारू? एक शहाणे माकड लागले जोराने हसू. एक शहाणे माकड लागले जोराने हसू. चार्जिंग लागते ह्याला, चल झाडावर जाऊन बसू. चार्जिंग लागते ह्याला, चल झाडावर जाऊन बसू. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.